क्रीडा क्षेत्रामुळे विद्यार्थ्यांचे जीवन बदलते, असे उद्गार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी काढले. एरंडोल येथील तालुक्यातील पातरखेडा आश्रमशाळेतील आयोजित बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा उद्घाटनाच्या वेळी ते बोलत होते. याप्रसंगी सहाय्यक प्रकल्प अधिकारी पवनकुमार पाटील, पालकत्व अधिकारी विश्वास गायकवाड, सचिव विजय पाटील, संस्थापक अध्यक्ष शिवाजी पाटील, संचालक अजय पाटील, बीटमधील आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध खेळामध्ये भाग घेऊन आपली चुणूकही दाखवली.
सर, गोडसे सर, संघ उपस्थित करा.
आश्रमशाळेच्या वतीने सर्व खेळाडूंना टी शर्ट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. क्रीडा स्पर्धांचे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र तिरबाने यांनी तर आभार विजय पाटील यांनी मानले. Jan Jagar Marathi साठी उमेश महाजन, एरंडोल, जळगाव.